निराश होऊन गेले, नाराज होऊन गेले प्रयत्न करून. मग दत्तप्रभूंनी, दत्त महाराजांनी खास संदेश तुमच्यासाठी पाठवला आहे, ऐका. तू नाराज होऊ नको, तू निराश होऊ नको, हताश होऊ नको. तू मनापासून प्रयत्न केलेले आहेत, पण तुला फळ मिळत नाही आहे. तुला वाटत आहे की माझ्या प्रयत्नात कमतरता राहिली किंवा मी काही चुकलो तर नाही कुठं, नाही. मोठं फळ मिळायला तेवढाच मोठा टाईम लागतो, तेवढेच मोठे प्रयत्न लागतात. तू सत्यपणाने, प्रामाणिकपणे, इमानदारीने प्रयत्न केलेले आहे, त्याचे फळ तुला अवश्य मिळेल. तुला मी लवकरात लवकर त्याचे फळ देऊ. प्रत्येक गोष्टीचा एक काळ असतो. आता तुझ्या दुःखाचा काळ संपलेला आहे, तू पुष्कळ सहन केलेला आहे. मान अपमान, बोलणं खरं खोटं, त्रास दुःख तू पुष्कळ सहन केलेला आहे. तर आता तुझे सर्व ते संपलेलं आहे. तू दुःखाच्या काळात संपून सोनेरी काळ, सोनेरी सूर्य, नवीन सूर्य तुझी वाट पाहत आहे. तो सूर्य तुझे पूर्ण आयुष्य, पूर्ण जीवन प्रकाशून टाकेल, आनंदाच्या प्रकाश येईल. तू जेवढा प्रयत्न केला आहे, जेवढं दुःख भोगलं आहे, त्याप्रमाणे तुला अवश्य यश मिळेल. त्याप्रमाणे तुझे नाव होईल, तुझे सर्व दुःख कष्ट संपून जातील आणि एक वेगळ्याच दुनियेत, एक वेगळ्या जगात तू प्रवेश करशील. थोडं थांब, धीर धर. सुख दुःख, सुख दुःख येत जात राहतं, पण माणसाने आपला सत्यपणा, सचोटी सोडायची नाही. तू सोडलं नाहीस, तू तुझ्या सत्यपणा, सचोटी, प्रामाणिकपणा सोडला नाहीस. तुझ्यावर किती दुःख आले, किती संकट आले, किती तू त्रास केला, तरी तू आपला प्रामाणिक सत्यपणा सोडला नाही. त्याच्यामुळे तुला फळ अवश्य मिळेल म्हणजे मिळेल. माझ्या सर्वकडे लक्ष असतं. तुला वाटत असेल इमानदारी करा नका करा, बेमानी करा, पण माझ्या सर्वाकडे लक्ष असतं. जो बेमानी खोटेपणा करतो त्याला मी फळ देत नाही, मिळत नाही, मिळणारसुद्धा नाही. त्याच्यामुळे माझे तुझ्यावर सुद्धा लक्ष होतं सतत. तू इमानदारीने, सत्याने, मनापासून सर्व गोष्टी केलेल्या आहेत. आता तुला त्याचे फळ मिळणार आहे. आता थोड्याशासाठी धीर सोडू नको. आता काळ दुःखाच्या काळ तुझ्या संपणार आहे, आनंदाची पाठ तुझी वाट पाहत आहे. माझे तुला नेहमीच आशीर्वाद राहतील आणि प्रत्येक भक्ताला आशीर्वाद राहतील. जो भक्त प्रामाणिकपणे, सत्यापणे या देशाची सेवा करेल, समाजाची सेवा करेल, आपल्या पद्धतीने, आपल्या परीने, त्याच्यावर माझी कायम कृपा राहील. त्याच्यावर कायम मी आनंदाच्या वर्षाव करीन. तर आता धीर सोडू नको, थोडे दिवस बाकी आहेत. लवकरच तू तुझे दुःख कायमचे विसरून जाशील, कष्ट दुःख, कारण त्याचे फळ मिळत आता तुला मिळणार आहे. आता ते फळ तू चाख, त्याचा आनंद घे आणि दुसऱ्यांनासुद्धा इमानदारी सचोटीने प्रयत्न करण्यासाठी प्रेरित कर. चांगले विचार समाजात तुला जेवढे शक्य होतील तेवढे पसरव तू. तर हा आहे दत्तप्रभूंच्या तुमच्यासाठी खास संदेश आहे. तुम्ही वा तुमचे एखादं टार्गेट असेल, लक्ष असेल नव्या वर्षात, एखादे तुमचे लक्ष ठेवलं असेल तुम्ही नजरेसमोर, नवं वर्ष आहे, तर तुम्ही प्रेमाने प्रयत्न करा, सत्याने इमानदारीने प्रयत्न करा, तुम्हाला ते तुमचे लक्ष नक्की मिळेल. तुम्हाला तुमची ती वाट सोडू नका सत्याची, इमानदारीची. कठीण आहे, पुष्कळ अडचणी सामना येतील, पण विजय सत्याचा होतो, तुमच्या होईल विजय. त्याच्यामुळे वाटचाल करीत राहा प्रामाणिकपणे, सत्यापणे आणि दत्त प्रभूंच्या आशीर्वाद, दत्तांच्या आशीर्वाद तर तुमच्या पाठीशी आहेच. त्याच्यामुळे तुम्हाला नक्की फळ मिळेल. तुमच्या सर्व योजना सफल होतील नव्या वर्षात. जास्तीत जास्त शेअर करा ही चांगली माहिती. जे निराश नाराज लोक झालेले आहेत, प्रयत्न करून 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 त्यांना ही वेगळी स्फूर्ती देईल, त्यांना वेगळं हे देईल, कारण आता त्यांचे दुःख संपत आले आहे. करा शेअर. धन्यवाद.